Bacchu Kadu Paldhi गावाच्या वेशीपर्यंत येऊन गेले, आपली भेट झाली नाही, मात्र मागच्या वेळेला त्यांनी इशारा दिलेला होता. आताही ते म्हटले की कर्जमाफी झाल्यानंतर तुमच्यासाठी ठेचा आणि कळण्याची भाकरी घेऊन येणार आहे.
नाही, मी त्यांच्याकरता कार्यक्रम रद्द केले आणि वाट बघत होतो आणि त्यांच्याकरता कळण्याची भाकरी आणि ठेचासुद्धा केला होता. कारण की एक वेळेस ते ज्यावेळेस माझ्या आई वारली होती त्यावेळेस या ठिकाणी आले होते, त्यांना घर पण माहिती होतं. इथे आले असते तर आणखी आनंद झाला असता आणि त्यांना सांगितलं असतं की कळण्याची भाकरी ठेचा खा, नंतर आम्ही कर्जमाफीचा जो तुमचा विषय आहे सरकार विचाराधीन आहे ते करेल.
ते म्हणे आज गुलाब भाऊ मित्र आहेत आमचे, आज मित्र म्हणून नाही तर शेतकरी पुत्र म्हणून मी गावाच्या वेशीवरती आलो होतो, शेतकऱ्यांना भेटलो आणि
ते माझेही मित्र आहेत, माझे आणि त्यांचं मी पहिलेपासून सांगितलं की दोघांचा स्वभाव हा आंदोलन हा आमचा मूळ पाया आहे. पण त्यावेळेस ज्यावेळेस त्यांच्या कार्यकर्त्यांनी असं म्हटलं की आम्ही त्यांच्या घरी जाऊन मोर्चा काढून, त्यावेळेस साहजिक म्हणलं की ह्या गोष्टी मोर्चा काढून तुम्ही डायरेक्ट येऊन सांगू शकतात, त्यामुळे माणूस बोलतो या काढा मोर्चा. पण आज तिकडे आले असते तर त्यांना मी प्रेमानं ठेचा भाकरी खाऊ घातला असता आणि त्यांचं स्वागत केलं असतं.
सभेला उशीर होतो म्हणून लगेच जावं लागेल असं म्हटलं ते की लोक वाट.
इथून 500 मीटर पण नव्हतं माझं घर, यायला पाहिजे होतं.
ते बोलले भाऊ की तुम्ही बोलले होते की गावात येऊन दाखवा, मी गावात येऊन दाखवलं असं बोलले ते.
नाही गावात नाही, गावात मी आता रोडावरून तर कोणी जाते असं थोडी असतं. घर माझं 300 मीटर आहे का फक्त हायवेपासून. मी त्यांची वाटच बघत होतो आणि घरी बायकोला सुद्धा सांगितलं होतं कळण्याची भाकरी ठेचा भरीत, तुम्हाला वाटतं थाली दाखवतो, ते पण सकाळचे भुकेले असतील, गरम गरम खाऊ घातलं असतं जळगावची भरीत.